भाजपा युवा मोर्चाच्या वतीने कारगिल विजय दिनानिमित्त भव्य रॅली संपन्न. याबाबत वृत्त असे की देशभरात सव्वीस जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करण्यात येत असतो. भारत पाक युद्धात भारतीय सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. त्यानंतर कारगिलवर विजय प्राप्त झाला होता. या कारगिल युद्धात हुतात्मा सैनिकांचे स्मरण म्हणून आज भाजपा युवा मोर्चाच्या वतीने शहरात भव्य अशी रॅली काढण्यात आली. यावेळी भारत माता की जय, हुतात्मा भारतीय सैनिक अमर रहे विविध घोषणांनी या ठिकाणी परिसर दणाणून उठला. सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारत पाक युद्ध कारगिल येथे झाले. तर तत्कालीन स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान यांच्या कणखर नेतृत्वात झालेल्या या युद्धात हजारो भारतीय सैनिकांना आपले प्राण गमवावे लागले, वीरगती झाले. तर या युद्धात भारताने पाकला नामोहरम केले होते. या घटनेचे स्मरण करण्यासाठी आज माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपडकर यांच्या मार्गदर्शनात युवा मोर्चा अध्यक्ष आकाश परदेशी यांच्या नेतृत्वात रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात पालेशा महाविद्यालयापासून झाली. तर यानंतर सदर ही रॅली क्रांती चौक ते पुन्हा पालेशा महाविद्यालय शहीद अब्दुल हमीद स्मारक परिसरात दाखल झाली. या ठिकाणी हुतात्मा भारतीय सैनिकांचे स्मरण करून विजयी घोषणा देण्यात आल्या. यावेळी या प्रसंगी या ठिकाणी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, ज्येष्ठ नेते हिरामन गवडी, जय जयश्रीताई अहिरराव, डॉक्टर माधुरी बाप, महापौर प्रतिभाताई चौधरी, नाना करपे, भीमसिंग राजपूत, विजय पाचपुरकर, वैशाली शिरसाट, आरती पवार, यशवंत येवलेकर, चेतन मंडोरे, श्याम पाटील, पवन जाजू, राजेंद्र खंडेलवाल, शिवाजी काकडे, कमलाकर पाटील, भगवान देवरे, पंकज दात्रक, हर्षल रेलन, सचिन पाटील, संदीप पाटोडे, नंदू ठोंबरे, निलेश नेमाने, सुनील कोटावदे, सूरज चौधरी, उका रिपीट प्रकाश उबाडे, अनिल सोनार, जीवन शेंडगे, अरुण पवार, बबन चौधरी, विनय बेहरे, तुषार भागवत, भिलेश केळकर, राजेश पवार, भूषण गवडी, सुनील कपिल, प्रथमेश गांधी, अश्विनी पाटील, राजश्री वेलानकर, सुरेश बहाडकर, सुहास अंपडकर, किरण पाटील, युवराज बोरसे आदी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर विद्यार्थी देखील या रॅलीत सहभागी झाले होते.
भारत माता की अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे, वीर जवान अमर रहे।
अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे, वीर जवान अमर रहे। भारत माता की।
कारण या देशाच्या रक्षणासाठी आपले वीर जवान यांना चाळीस पंचेचाळीस दिवस चाललेल्या युद्धाला सामोरं जात तोंड देत शेवटी विजय हासिल केला. त्याच्यात अनेक शहीद झाले. जर कधी आपण हा विजय मिळाला नसता तर काश्मीर लडाख खोरं आपल्या हातातनं गेलं असतं अशी वास्तवता होती. कारण पाकिस्तानी अतिरेकी आणि सैन्य टायगर हिलच्या वरती टॉपला होते, त्या सगळ्या चौक्या त्यांनी ताब्यात घेतलेल्या होत्या आणि ते वरून फायरिंग करत होते. आणि तो संपूर्ण डोंगर चढून या अतिरेक्यांना आणि पाकिस्तान सैन्यांना ठार करत ताबा घेणं हे सोपं नव्हतं. आणि म्हणून भारत सरकार आणि भारतीय जनता त्या दिवसापासून सव्वीस जुलै हा विजय दिवस साजरा करतो. आज विक्रम बात्रा जे आपले कॅप्टन होते त्यांच्या कंपनीवर जबाबदारी दिली होती ते टायगर हिलचे सगळ्यात टॉपचे पॉईंट घेण्यात. आणि त्या विक्रम बात्रांनी समोरून गोळ्यांचा वर्षाव होत असताना सुद्धा हिंमत हारली नाही आणि शेवटी टॉपला पोहोचले आणि त्यांनी तिथल्या सैन्यांना ठार केलं, त्यांच्या कंपनीच्या सैन्य लोकांनी ठार केलं आणि एक मोठा विजय मिळवला. आणि म्हणून आम्ही आमच्या जवानांच्या विषयी आम्हाला अभिमान आहे. आणि आज विजय दिवस साजरा करत असताना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या सगळ्यांना श्रद्धांजली, आदरांजली वाहण्यात येते.
आज रॅलीचं कारण काय? रॅली.
त्याचा आदेश आहे. या निमित्ताने शहीदांची आठवण शहीदांना मान.